हायवा उलटून दुचाकीवरील दोघांचा मृत्यू. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर रविवारी दुपारी भरधाव वेगातील हायवा उलटून झालेल्या भीषण अपघातात बुलढाणा जिल्ह्यातील दोन तरुण पर्यटकांचा जागीच मृत्यू झालेला आहे. दगड अंगावर पडल्याने हा भीषण अनर्थ ओढवला असून ही सर्व घटना CCTV कॅमेरामध्ये कैद झाली आहे. दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेऊन आपल्या घराकडे परतत असताना या तरुण जोडप्यावर काळाने घाला घातलाय. मयत शिवम राजेश उबरहांडे, वयवर्ष 22, राहणार पांगरी उबरहांडे, जिल्हा बुलढाणा आणि भूमिका समाधान खेडेकर, वयवर्ष 21, राहणार अंतरिक खेडेकर, जिल्हा बुलढाणा हे दोघे आपल्या दुचाकी क्रमांक MH 15 AY 65वरून निघाले होते. नाशिक त्र्यंबकेश्वर विश्रामगृहाच्या उतारावरून मालवाहू हायवा भरधाव वेगाने येत होता. त्याचवेळी समोरून सिलेंडरने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो चुकीच्या बाजूने आला आणि या टेम्पोला वाचवण्यासाठी हायवा चालक नवीन कुमार यांनी भर रस्त्यात करकचून ब्रेक मारला. मात्र गाडीचा वेग जास्त असल्याने आणि हायवा ओव्हरलोड असल्याने तो रस्त्यावरच पलटी झाला. दुर्दैवाने त्याच क्षणी ही दुचाकी हायवाच्या जवळून जात होती. हायवामधील जड दगड थेट या दोघांच्या अंगावर पडले आणि काही क्षणातच या दोघांचा जागीच करुण अंत झाला.